एक तरुण म्हणून, एक युवक म्हणून काय आपल्या भावना आहेत?
आज सकाळपासून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या कॅम्पसमध्ये श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून फक्त ठाणे शहरातले आदिवासी बांधव एकत्र आले. याचबरोबर पालघर जिल्हा, नाशिक जिल्हा, रायगड जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये संघटनेची आज आंदोलनं सुरू आहेत. आमची साधी सरळ मागणी आहे की लोकांना स्वातंत्र्याला 77 वर्ष उलटून गेली, त्याचबरोबर हा संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि संविधानाने जे मूलभूत अधिकार दिलेत ते अधिकार एवढ्या 75 वर्षात लोकांच्या पदरी अजून पडलेले नाहीयेत. म्हणजे आपल्याकडे तुम्हाला आश्चर्य वाटेल ऐकून की ठाणे जिल्ह्यामध्ये 4,500 पेक्षा जास्त लोकांकडे आधार कार्ड नाही आहे, 5,000 लोकांपेक्षा हजार लोकांपेक्षा जास्त लोकांकडे रेशन कार्ड नाही आहे, 10,228 लोक तरुण अर्ज करून जातीय दाखल्यांच्या प्रतीक्षेत आहेत आणि 25,000 लोक रोजगार हमीच्या जॉब कार्डपासून वंचित आहेत. त्यामुळे हे सगळे प्रश्न आज प्रलंबित आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात ज्या मागणीसाठी आज आम्ही एकत्र आलो ती मागणी आहे वन हक्क अधिनियम. 2006 साली शासनाने कायदा काढला केंद्र सरकारने की वनाचा अधिकार हा आदिवासी आणि अन्य पारंपरिक लोकांना मिळावा. आज 2006 पासून 2024 पर्यंत 18 वर्ष झाली, पण आज ही दावे प्रलंबित आहेत. ठाणे शहर हे मुख्यमंत्री महोदयांचं शहर आहे आणि या शहरातले आदिवासी बांधव त्यांचे दावे 2006 पासून 8 पासून दाखल करून आज प्रतीक्षेत आहेत. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे मीटिंगमध्ये सांगितलं, त्यांनी आम्हाला दाखवलं 1100 1242 दाव्यांपैकी फक्त 16 दावे मंजूर करण्यात आले होते. म्हणजे 16 दावे मंजूर केले, बाकी दावे मंजूर का केले नाही? या वेगवेगळी कारणं देऊन गव्हर्नमेंट किंवा प्रशासन या आदिवासींचे प्रश्न असेच प्रलंबित ठेवत आहे. आज आम्ही ठरवलेलं आहे की स्वातंत्र्याला 77 वर्षे उलटून गेली, आम्ही खूप प्रतीक्षा केली, आता आम्हाला प्रतीक्षा होत नाही. आज आम्ही आमचे जे दावे आहेत, जे पात्र दावे आहेत ते मंजूर करून त्याचे पट्टे आम्हाला मिळाले पाहिजे, त्याशिवाय आम्ही जाणार नाही, असं आम्ही ठरवून आज आंदोलन सुरू केलेलं आहे.
जोपर्यंत पट्टा आम्हाला मिळत नाही तोपर्यंत पट्टा घेतल्याशिवाय आम्ही इथून ठाणा सोडणार नाही. बरोबर ना? त्यात तयारी चालत केलं तुम्ही. जेवण बाजूला फाटे आणत, टोपा आणत आणलात का? जेवण बनवायला भांडी आणलात ना? लाकडं.
जिंदाबाद जिंदाबाद. आदिवासी कष्ट.
माननीय राज्याचे उपाध्यक्ष दत्तात्रय कोलेकर भाऊ, तसेच ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय अशोक भाऊ सापटे, ठाणे जिल्हा सरचिटणीस माननीय दशरथ भाऊ वालके, ठाणे जिल्हा सरचिटणीस माननीय राजेश भाऊ तांबे, तसेच ठाणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय प्रमोद भाऊ पवार, तसेच ठाणे तालुका अध्यक्ष बालूभाऊ वाघे, तालुका सचिव आत्माराम वाघे, तालुका उपाध्यक्ष नंदा वाघे, मीरा भाईंदर अध्यक्ष.